दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूरकरांना आता विमानानं गोव्याला प्रवास करता येणं शक्य आहे. या विमानसेवेचा शुभारंभ सोमवारी करण्यात आला. गोव्यामधून सोमवारी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी विमानाचं उड्डाण झालं. हे विमान सोलापुरात 11:15च्या सुमारास उतरलं. यावेळेस कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांनी टाळ्या आणि शिट्ट्या वाजवून या विमानाचं स्वागत केलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार होता, परंतु मुंबईमध्ये वातावरण खराब असल्यामुळे त्यांचं विमान उडू शकलं नाही. पण केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे मात्र सोलापुरात आले होते. पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार राम सातपुते, आमदार राजू खरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, शहाजी पवार, अमोल शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर गोवा विमानसेवेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. गोव्यातून सोलापूरला आलेल्या विमानातील सर्व प्रवाशांचं सोलापुरात स्वागत करण्यात आलं. यानंतर सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या सर्व प्रवाशांना पुष्पमाला घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमस्थळी सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या 5 प्रवाशांना प्राथमिक स्वरूपात विमान तिकिटाचं वाटप करण्यात आलं. यावेळी नामदार मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य, भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंग केदार यांसह सर्व आमदार, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.